हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
सर, सोशल मीडियावरती बरेचसे व्हिडिओ व्हायरल होत आहे की नमो शेतकरीमध्ये वाढ होणार आहे. तर सर, हे सत्य आहे का?
हां हां.
वाढ होणार आहे का नमो शेतकरीमध्ये?
सर्वप्रथम तर मी माझा परिचय देतो. मी कृषी कल्याण यूट्यूब चॅनल संस्थापक अध्यक्ष ज्ञानेश्वर सवणकर बोलतोय.
हां हां.
आणि सर्व व्हिडिओ पाहणाऱ्या बांधवांना, शेतकऱ्यांना विनंती करतो की चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बरोबर, जेणेकरून तुम्हाला नवनवीन असेच आमच्या रेकॉर्डिंग पाहायला भेटतील.
हां, बरोबर.
आता वळूयात आपल्या मुख्य विषयाकडे की Namo Shetkari योजनेमध्ये खरंच वाढ होणार का, पैसे वाढणार का, बरोबर आहे.
हां हां हां, बरोबर.
तर आता सध्या राज्यामध्ये महायुतीचं सरकार सत्तेवर बहुमताने आलेलं आहे. त्यामुळे आपण जर पाहायला गेलं तर खरंच आता जे काही PM किसान योजनेच्या धर्तीवर Namo Shetkari योजना महायुती सरकारनं सुरू केली. आतापर्यंत नमो शेतकरी योजनेचे आतापर्यंत आपण जर पाहिलं तर 5 हप्ते सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या DBTद्वारे आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा केलेले आहेत आणि आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे 6व्या हप्त्याची, बरोबर.
हां, बरोबर आहे.
आणि आता 6वा हप्ता शेतकऱ्यांना वाढवून येणार आहे. आणि जसं की आपण जर पाहिलं तर नमो शेतकरीचे 6,000 आणि PM किसानचे 6,000 असे मिळून शेतकऱ्यांना 12,000 भेटतात.
हां.
परंतु महायुती सरकारने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये योजनेचे पैसे 12 वरून आम्ही 15,000 रुपये करू अशी त्यांनी घोषणा केली. म्हणजे तर PM किसानचे तर केंद्र सरकार ठरवले किती वाढवायचे, परंतु राज्य सरकारने संकेत दिलेले आहेत की जे काय आम्ही Namo Shetkari योजना राबवतोय त्याच्यामध्ये 6 वरून आम्ही 9,000 करू.
हां हां, बरोबर. हां.
म्हणजेच आता पुढील येणारा Namo Shetkari योजनेचा 6वा हप्ता हा 3,000 रुपयाचा येणार आहे आणि सरकार तसंच GRच्या माध्यमातून सांगेल. परंतु आता शेतकऱ्यांना भरपूर अडचणी येतात.
हं.
काही शेतकरी नमो शेतकरीसाठी अपात्र होत आहेत, काही शेतकऱ्यांना ते हप्तेच येत नाहीत. मग हे संपूर्ण प्रॉब्लेमचं कसं सोल्युशन करायचं किंवा लँडचा प्रॉब्लेम, आधार सीडिंग किंवा eKYCचा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा हे मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतोय.
हां. हां. हां हां.
आता ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरीचे पैसे येत नाहीत त्यांनी आपलं काय करायचं की बाबा त्यांचं लँड रेकॉर्ड, आधार सीडिंग आणि eKYC check करायचे. तिन्ही जर येस असतील तर तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम जाणार नाही, परंतु तिन्हीपैकी जर एखादा जरी नो असेल तर तुम्हाला Namo Shetkari योजनेचे इथून पुढे पैसे येणार नाहीत, हमेशासाठी तुमचे पैसे बंद होतील.
हं. हां.
त्यामुळे तुमचा जर लँडचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही लवकरात लवकर तहसील कार्यालय, तलाठी कार्यालय किंवा तुमचं तालुका कृषी अधिकारी त्यांच्याकडे जाऊन तुम्ही तुमचं सातबारा होल्डिंग आणि आधार कार्ड आणि तुमचं PM किसानचं स्टेटस तुम्ही घेऊन जाऊ शकता. ते घेऊन जाऊन तुमचा लँडचा प्रॉब्लेम जिथं नो आहे ते तुमचा येस करून दुरुस्त करू शकता.
हां. हां.
आधारचा प्रॉब्लेम असेल, तुमच्या आधारला बँक खातं लिंक नसेल किंवा तुमच्या बँक खात्यामध्ये कमी पैसे असल्यामुळे ते बँक खातं बंद पडलं, अगोदर लिंक होतं मग खातं बंद पडलं, मग ते इनॅक्टिव्ह झालं, तर त्याला ॲक्टिव्ह करायचं असेल तर तुमच्या आधारला बँक खातं लिंक करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ते जर जमत असेल तर तुम्ही इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घ्या, कारण की ते खातं लवकरात लवकर कुठेही तुम्ही ऑनलाईन उघडू शकता किंवा 24 तासामध्ये ते NPCIला लिंक होतं, DBT link होतं, त्यामुळे शासनाचे पैशाला ते सोपं जातं, म्हणजे ट्रान्सफर व्हायला सोपं जातं.
हां.
आणि तिसरा प्रॉब्लेम म्हणजे तुम्ही जर आता अद्यापर्यंत PM किसानची KYC केली नसेल तर तुम्हाला शेवटची संधी आहे, KYC करून घ्या. आणि भरपूर शेतकरी विचार करतात, दादा आम्ही PM किसानची KYC केलेली आहे, मग नमो शेतकरीसाठी वेगळी KYC करावी लागेल का?
हं.
तर माझं उत्तर आहे, तुम्हाला नमो शेतकरीसाठी KYC वेगळी करायची गरज नाही. तुम्ही PM किसानची KYC केली असेल तर नमो शेतकरीसाठी सुद्धा तुमची KYC आपोआप पूर्ण होईल.
हां.
का तर की PM किसानचेच लाभार्थी राज्य सरकारने नमो शेतकरीसाठी पात्र ठरवलेले आहेत. या प्रश्नाचं हे उत्तर आहे.
हां.
आणि तिने जर तुमचं येस असेल तर तुम्हाला काही कुठेही करायची, काही पाहायची गरज नाही, काही करायची गरज नाही, आपोआप तुमचे पैसे येतील. पण तुमचं येस जर एक जरी नो असतील तर तुम्हाला ते तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घेणंही अत्यंत गरजेचं आहे.
हां, हां.
आणि आता PM किसानचे PM किसानचे वर्षाला 6,000 भेटतात, नमो शेतकरीचे 6,000 भेटतात आणि नमो शेतकरीमध्ये आता वाढ होणार आहे, 6 वरून 9 वर येणार. म्हणजे हे 9 आणि ते 6 एकूण वार्षिक 15,000 शेतकऱ्यांना PM आणि Namo Shetkari योजनेच्या माध्यमातून भेटणार आहेत.
हां.
आणि आता पहिला जे काही नमो शेतकरीचा 2,000 रुपयाचा हप्ता भेटतोय, आता तो 2 वरून आता 3,000चा हप्ता भेटणार.
हं. तर सर
आणि या डिसेंबर महिन्यामध्ये म्हणजे पुढच्या डिसेंबर महिन्यामध्ये Namo Shetkari योजनेचा 2,000 ऐवजी 3,000 रुपयाचा हप्ता, 6वा हप्ता नमो शेतकरीचा 3,000 रुपयाचा हप्ता शेतकऱ्यांना भेटणार आहे. काही प्रश्न असेल तर विचारू शकता.
हां. तर सर, शेतकऱ्यांचा हे महत्त्वाचे प्रश्न होते, म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की PM किसानचा आणि नमो शेतकरीचा हप्ता दोन्ही हप्ते एकत्रच मिळणार का आणि किती तारखेला मिळणार?
आता बघा याच्यामध्ये कसं आहे, जर आता हे तर संभाव्य 90% तर मी सांगू शकतो दोन्ही एकत्रच भेटणार, कारण की मागलचा हप्ता PM आणि नमोचा एकत्र भेटला होता, बरोबर.
हां, बरोबर.
त्यामुळे जर PMचा आता केंद्र सरकारने केंद्रीय कृषी मंत्र्यांनी म्हणजे आपले केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान, बरोबर, तर त्यांनी तारीख जाहीर करतील आणि तारीख जाहीर केल्यावर म्हणजे असं होऊ शकतं दोन्ही एकत्रच भेटू शकतात, कारण की मागचा पण हप्ता एकत्र दिला होता आणि या हप्त्याबरोबर म्हणजेच दोन्ही एकत्र जर आले तर PM किसानचे 2,000 आणि नमो शेतकरीचे 3,000 असा एकूण शेतकऱ्यांना 5,000 रुपयाचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर होणार आहे.
हां, हां.
आणि याची अंदाजे मी तारीख सांगू शकतो की नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात किंवा जास्तीत जास्त दुसऱ्या, सॉरी डिसेंबर महिन्याच्या, बरं का, सॉरी चुकलं माझं, हे डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांना 5,000 रुपयाचा हप्ता भेटू शकतो.
हं. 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 5,000चा. Okay, okay. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना महत्त्वपूर्ण माहिती दिल्याबद्दल.
ओके, धन्यवाद.
हो.